व्हिडिओ बघणाऱ्या तुम्हाला प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, पहलगाममध्ये अतिरेक्यांनी एक अत्यंत निंदनीय, घृणास्पद, भ्याड असा हल्ला केला आणि 26 भारतीय पर्यटकांचा त्यामध्ये मृत्यू झाला, त्यांची हत्या झाली. मात्र आपल्याकडचा जो टीव्ही मीडिया आहे, जे वर्तमानपत्र आहे, हे अत्यंत बेशरमपणे या भ्याड हल्ल्याला आणि त्या हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या बाबतीमध्ये बातम्या देत असताना निरपराधांची, निर्दोषांची दुर्दैवी अशी त्यांच्यावर मरणाची वेळ आली असं काहीतरी लिहित आहे. दुर्दैवी मृत्यू, मृत्यू झालाय. ह्या लोकांना हत्या झाली असंही ठामपणे म्हणता येत नाहीये. हा मृत्यू नाहीये मित्रांनो, ही हत्या, हा खून आहे. मात्र आपल्याकडचा जो मीडिया आहे तो इतका रसातळाला गेलेला आहे की हे चक्क या हत्येला, या खुनाला मृत्यू, दुर्दैवी मृत्यू असं संबोधत आहेत. त्या 26 पर्यटकांचा दोष काय होता? कशामुळे त्यांना असं घाण पद्धतीनं डोक्यात धर्म विचारून गोळी घालण्यात आली? आपल्याकडचे अनेक विचित्र बुद्धीने वागणारे नेते सुद्धा यावर बेताल वक्तव्य करत सुटलेले आहे. अनेकांचं म्हणणं असं आहे की नाही नाही, धर्म विचारलाच नाही आहे. विजय वडेट्टीवार तर असंही बोलून गेले की अतिरेक्यांकडे इतका वेळ असतो का धर्म विचारून गोळी घ्यायला, जस काही हे अतिरेक्यांसोबत रोज चहा पाणी घेत असतं. खरं तर काँग्रेसची ही जुनी घाणेरडी सवय आहे, अतिरेक्यांना पाठीशी घालणं, त्यांना भरकटलेले तरुण म्हणणं, ही यांची घाणेरडी सवय. मात्र आपल्याकडचा जो टुकार मीडिया आहे तो देखील या भ्याड हल्ल्याला दुर्दैवी मृत्यू असं संबोधत आहे, ज्यावर महाप्रपंचाचे एक प्रेक्षक आहे महेश नातू, यांनी कळकळीत आक्षेप घेतला आणि आम्हाला संपर्क साधून यावर खंत व्यक्त केली की वाईट वाटतंय जेव्हा आपल्याकडचा मीडिया या खुनाला, या हत्यांना दुर्दैवी मृत्यू म्हणतो. यांची जीभ रेटली जात नाही खून म्हणण्यासाठी, हत्या म्हणण्यासाठी. महेश नातू साहेब, आम्ही देखील तुमच्या भावनेशी सहमत आहोत. मात्र आपण नेहमीच या घटनेचा उल्लेख दुर्दैवी मृत्यू असा नाही करायचा, तर ही निर्घृण हत्याच आहे, हा खूनच आहे, असाच या घटनेचा उल्लेख सतत करत राहायचा आणि धर्म विचारूनच गोळ्या घातलेल्या आहेत.
पीडितांचे जे अश्रू आहेत ना, ते बरंच काही सांगून जातात. या हल्ल्यातून बचावलेले जे लेकरं आहेत, ज्या आमच्या माता भगिनी आहेत, ज्या कॅमेऱ्यासमोर येऊन त्यांचं दुःख सांगत आहेत, त्या काय खोटं बोलत आहेत का? तेव्हा मीडियाने या गोष्टीची दखल घेणं गरजेचं आहे. आपल्याकडचा मीडिया हा अत्यंत फालतू झालेला आहे. यांचं म्हणणं असं आहे की आम्ही पत्रकारितेचे सर्व नियम पाळतो, पत्रकारितेचे निकष आणि मर्यादा पाळून आम्हाला वार्तांकन करावं लागतं. यांचं वार्तांकन काय आहे? उद्धव ठाकरे कडाडले, संजय राऊतांनी भाजपला झोडपलं, या यांच्या मथळ्याच्या बातम्या. खरं तर काय कडाडलेत उद्धव ठाकरे? उद्धव ठाकरे यांची तोफ धडधडली. अहो, त्याला तोफ धडधडणं म्हणत नाही, तो ठोसकी सोडणं म्हणतात त्याला. सतत माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, गद्दार, मिंदे, खोके, हे असं बोलणं म्हणजे तोफ धडाडणं नसतं. मात्र विकला गेलेला मीडिया याच्याकडून काही अपेक्षाच करता येत नाही. अशा अनेक बातम्या आहेत मित्रांनो, ज्या बातम्या आपला हा विकला गेलेला मीडिया आपल्यापर्यंत पोहोचूच देत नाही. पहलगामचंच घ्या ना उदाहरण. पहलगाममध्ये जे खून झालेले आहेत त्या खुनाबद्दल हे लोक वार्तांकन का करत नाहीयेत? 2-4 मोजके हिंदी न्यूज चॅनलचे पत्रकार हे पहलगाममध्ये जाऊन तिथल्या काश्मीरी स्थानिकांचे मुलाखती घेत आहेत, त्यांना प्रश्न विचारत आहेत आणि त्यातून यांचं सत्य उघड होत चाललेलं आहे. हे किती दळभद्री विचारसरणीचे आहेत सगळे काश्मीरी, आणि आपल्याकडचे लोक भंपक झाले. चला काश्मीरला, चला काश्मीरला, kashmir वसवलं पाहिजे, kashmir घ्याव, kashmir द्याव. आता एक नवीन टूम बाजारामध्ये आली माहितीये, एक नवीन टूल किट आले बाजारामध्ये की काश्मिरीयत बचाव. काश्मिरीयत बचाव म्हणजे काय करायचं? जथ्थ्याने इथून हिंदूंनी तिथे जायचं आणि तिथे त्या काश्मीरी लोकांकडून खरेदी करायची, त्यांची घरं भरायची, आपले पैसे त्यांना द्यायचे. मग याच पैशाने हे लोक भरकटलेले तरुण यांच्या भाषेतले, खरे तर हे आतंकवादीच, हे धर्मांध येड झालेले पिसाळलेले कुत्रे, याच भाषेमध्ये बोलणार या विषयावर आम्ही, या लोकांबद्दल हीच भाषा वापरणार आम्ही. हे पिसाळलेले कुत्रे दलिंदर आपण दिलेल्या पैशातूनच शस्त्र खरेदी करणार, बॉम्ब खरेदी करणार आणि आपल्यावर टाकणार, आपल्या सैनिकांवर दगड फेकणार आहे. हे कितपत खपवून घेणार आहोत आपण? काश्मिरीयत बचाव, कशाला बचाव काश्मिरीयत? स्थानिकाच्या मदतीशिवाय घडलाय हा हल्ला. 150च्या वर चहा विकणारे, पाणीपुरी विकणारे गायब आहेत, फरार झाले सगळे, परागंदा झालेत. जेव्हा ते आतंकवादी आपल्या hindu बांधवांच्या डोक्यात गोळ्या घालत होते तेव्हा हे हिजडे नालायक नपुंसक अवलादी या काश्मीरच्या स्थानिक हसत होते. ओ फिरी फिरी व्हिडिओ आहेत त्याचे, दाखवू का?
वाईट वाटतो प्रचंड आपल्याकडचे लोक जेव्हा यांच्यासारख्यांची बाजू घेतात तेव्हा. नालायकपणा आहे हा, हा अत्यंत नीचपणा आहे. कशासाठी जायचं kashmirला? जथ्थ्यानं जायचं आणि तिथे जाऊन मरायचं? अतुल कुलकर्णी एक महान अभिनेता, सेक्युलरिझमचा याला किडा भलताच चावलेला आहे. याचं म्हण हा तर दुसऱ्याच दिवशी pahalgamमध्ये गेला आणि तिथे बसून छान असा व्हिडिओ वगैरे करतोय की काश्मिरीयत को बचानी चाहिए, काश्मीरी लोकांना आपण सपोर्ट केला पाहिजे, आपण हे केलं पाहिजे, आपण ते केलं पाहिजे. तर मी आवाहन करतो, तुम्ही या kashmirमध्ये या. बरं ठीक आहे कुलकर्णी, येतील तुमच्या आवाहनावर पर्यटक kashmirमध्ये येतील सुद्धा, त्यांच्या जीवाची गॅरंटी तुम्ही घेणार आहात का? या अतुल कुलकर्णीनंच तिकडे जमीन घेऊन दाखवावी. आमच्या महाप्रपंचच्या एका दर्शकाने आम्ही जेव्हा हा विषय मागच्या व्हिडिओमध्ये मांडला होता त्यावर एक अत्यंत सुंदर अशी कमेंट केली मित्रांनो, मनापासून आवडली. त्यांचं म्हणणं असं आहे, कमेंट ज्यांनी केली आहे त्या व्हिडिओवर, त्यांचं म्हणणं असं आहे की अतुल कुलकर्णी यांनी kashmirमध्ये जावं आणि तिथे जमीन विकत घ्यावी, मग आम्ही पण kashmirमध्ये येतो आणि जमिनी विकत घेतो. आम्ही ह्याच्या पलीकडे बोलतो. अतुल कुलकर्णी यांनी kashmirमध्ये जमीन विकत घ्यावी, महाप्रपंचची टीम वर्षभर त्यांच्या त्या जमिनीवर शेतामध्ये फुकट राहावे, केसर उत्पादन करू, ऍपल लावू, सफरचंद निर्माण करू तिथे आपण, आम्ही फुकट राबू तुमच्याकडे, तुम्ही घ्या ना जमीन. आता महत्वाच्या मुद्द्यावर येतोय. जाता जाता एक महत्वाचा मुद्दा सांगणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याकडचे हे काश्मिरीयत बचाव म्हणणारे लोक ज्यांनी नवीन टूलकिट काय काढलंय बाजारात ते ऐकून घ्या. जर हिंदूंनी kashmir पर्यटनावर बहिष्कार टाकला तर यांची रसद तुटेल, यांचा पैसा संपेल, आणि मग जर यांचा पैसा संपला तर हे पाकिस्तानकडून पैसे घेऊन पुन्हा आपल्या सैनिकांवर दगडफेक करतील वगैरे वगैरे वगैरे. काय म्हणणं आहे तुमचं ह्या मीडियावाल्यांचं आणि आपल्याकडच्या नेत्यांचं? आज काय सुरू आहे kashmirवर? आज ते काय पाकिस्तान्यांकडून, पाकड्यांकडून, त्या दळभद्र्यांकडून, हिजड्यांकडून पैसे घेत नाहीयेत का? आजही घेतातच आहेत ना. अहो स्थानिकांनीच तर दाखवली ना वाट बैसरनची, बेताब व्हॅलीची. स्थानिकांच्या मदतीशिवाय पळून गेले का हे? अशी कशी हे मदत घेते पाकिस्तानची आणि आपण घेऊ द्यायची? आता समजा यांचे पैसे संपले तर हे काय पाकिस्तानामध्ये जाणार आहेत, आम्हाला पैसे द्या म्हणून सांगणार? अरे तोच देश भिकेला लागलाय. 5 लाख लोक सडकेवर उतरले पाण्यासाठी. म्हणता ना सिंधू नदीचं पाणी बंद झालं तर काय होईल, काय होईल, काय होईल. आजचीच बातमी आहे, सॅटेलाइट फोटो झालेले आहेत. 5 लाख पाकडे इजडे रस्त्यावर उतरून टाळ्या वाजवत नाचायले, छाती बडवायले. का पाणी नाहीये, पाणी प्यायचं सोडा, धुवायला पाणी नाही उरलं यांच्याकडं.
यांच्या पंतप्रधानाच्या डोंगणावर शस्त्रक्रिया झाली आहे. यांच्या माजी पंतप्रधानावर तुरुंगामध्ये बलात्कार झाला, इम्रान खानवर. यस, त्याचे डिटेल्सच देतो पुढच्या व्हिडिओमध्ये. खरी बातमी आहे 100%. यांचा लष्कर प्रमुख परागंदा झालेला आहे. 250च्या वर लष्कर अधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेत. 1200च्या वर पाकिस्तानी सैनिकांनी शस्त्र खाली टाकून राजीनामे दिलेले. यांची आजची परिस्थिती आहे. आणि हे दळभद्री kashmir स्थानिकांना पैसे पुरवणार. कुठून काढला हा जावई शोध या मीडियाने आपल्याकडच्या? कुठून काढला हा जावई शोध या भरकटलेला बावळट नेत्यांनी? आणि सर, या नेत्यांना, ह्या मीडियावाल्यांना मनापासून असं वाटत असेल ना काश्मिरीयत बचानी चाहिए, तर दळभद्र्यांनो तुम्ही जावा तिकडे, तुमचे कार्यकर्ते पण घ्या आणि तुम्ही पण जा, kashmirला निघून जा सगळेच्या सगळे. गरज नाहीये तुमची भारताला. आम्ही आमचे सुखी इथे व्यवस्थित दोन वेळचा तुकडा खाऊ शकतो. तर बाजारामध्ये हे जे नवं टूलकिट आलेलं आहे की भारतीय पर्यटक जर kashmirला गेले नाही तर तिकडचे काश्मिरी तगो व्यावसायिक हे सगळे हैराण होतील, बावचळतील, पॅनिक होतील आणि मग भारताच्या विरोधामध्ये जोरदार कारवाया करतील. असं मग आमचे सैनिक काय करणार आहे? मोदीजींनी खुल्ली सूट दिलेली आहे, ठोका ठोकी सू झाली. कदाचित या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचत नसतील, या मीडियावाल्यापर्यंत. मोदीजींनी स्पष्टच सांगितलंय, अजिबात ह्या असल्या गोष्टी लीक करायच्या नाही. सध्याच्या कारवाया चालू आहे, त्या कारवाया नेमक्या काय चालू आहेत मीडियामधून अजिबात सांगू नका. पाकिस्तान्यांना कळूच द्यायचं नाही आपल्याकडे सध्या काय चालू आहे. आहे की नाही गंमत? संताप प्रत्येकाच्या मनात आहे. प्रत्येकाला वाटतंय की pakistan नेस्तनाबूत झाला पाहिजे. आमची पण तीच भावना आहे. पण पाकिस्तानला जर नेस्तनाबूत करायचं असेल तर त्यांना समूळ नष्ट करावं लागणार आहे. आणि एखादा देश समूळ नष्ट करणं हे इतकं सोपं काम नाही आहे. यासाठी खूप प्रकारच्या स्ट्रॅटेजीज वापराव्या लागतात. डामरी डामरी से जाएंगे, बेसन भाकरी खाएंगे, गोधडी लेके जाएंगे, उधरीच सोएंगे, वहीच करेंगे, हे असं बोलून नाही असं बोलून होत नाही. त्यामुळे ज्यांना कोणाला असं वाटतंय की काश्मिरीयत बचानी है, तुमची घरदार फुगा, तुमची सगळी इस्टेट करून टाका त्या काश्मिरी लोकांच्या नावावर आणि निघून जा. आम्हाला तुमची काही गरज नाहीये, आम्ही सुखी आहोत. उलट तुमच्या जाण्याने आमचं जगणं आणखी सुखकर होईल. तेव्हा पहली फुर्सत में निकल असं म्हणणं योग्य आहे. मित्रांनो, ह्या लोकांना कोणतं पिसाळलेलं कुत्रं चावलेलं आहे हे तर माहित नाही, मात्र ह्याच्या ह्या पिसाळलेपणावर एक इंजेक्शन मात्र जरूर आहे. ते इंजेक्शन वापरायला आता सुरुवात होणार आहे काहीच दिवसात, बघून या तुम्ही. कारण narendra modi यांच्या एक गोष्ट लक्षात आली आहे, amit shah यांच्या एक गोष्ट लक्षात आली आहे, अजित डोभाल यांच्या सुद्धा ही गोष्ट लक्षात आली आहे. pakistan हे हिजडे मारण्या अगोदर आपल्या देशातले हे किटाणू जे आहेत ना, काश्मिरीयत बचाववाले, हे किटाणू पहिले मारणं गरजेचं आहे आणि ते होणार, 100% होणार. आम्हाला खात्री आहे, आमचा विश्वास आहे. किमान मोदीजी आणि amit shah आहेत तोवर तरी हे खात्रीशीरपणे होणार. आणि हे जेवढे आहेत ना बडबडणारे, मोदीजी ने क्या उखाड़ा, 10 दिन हो गए हल्ला होके, हमला होके, amit shah ने क्या उपाट लिया, तुम्ही हे प्रश्न विचारण्याच्या लायकीचे पण नाही आहेत हो. हे उबाठा गटवालेच आहे बेकार चोट. पालघरच्या साधूंची हत्या झाली तेव्हा काय झालं होतं तुम्हाला? कोणतं मांजर आडवं गेलं होतं तुमच्या रस्त्यातून की तुम्हाला साधी एन्क्वायरी सुद्धा करता आली नाही त्या गोष्टी, आणि तुम्ही बोलता त्या हल्ल्यावर. बेशरमपणाचा कळस आहे हा, नालायकपणाचा कळस म्हणू आपण याला. बेशरमपणा नाही, बेशरमपणा हा वेगळ्या प्रकारात येतो. हा ही जे लोक करतायत ना, हा नालायकपणा. असो, यांना यांचा नालायकपणा करू द्या. आपण प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन चार चांगली कामं करूयात. मित्रांनो, तुम्हाला सांगायला आनंद होतोय, अभिमान वाटतोय की प्रपंच परिवार वाढायला दणक्यात सुरुवात झालेली आहे. रोज प्रचंड मेसेजेस येत आहे, hindu व्यावसायिकांचे फोन येत आहेत, hindu ग्राहकांचे फोन येत आहेत, आम्हाला प्रपंच परिवाराचा सदस्य बनायचा आहे यासाठी सुद्धा मेसेजेसवर मेसेजेस येत आहेत. तेव्हा आनंद वाटतोय, आपण कुठेतरी चांगली सुरुवात केलेली आहे याचा खरंच खूप आनंद आहे मनामध्ये. खात्री बाळगा मित्रांनो, प्रपंच परिवाराच्या सगळ्या योजना या सदस्यांसाठी नक्कीच 100% मनापासून राबवल्या जाणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराचे सदस्य व्हा, काही करू नका. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जी देणगी द्यावी वाटते ती देणगी तुम्ही आम्हाला जीपे आणि फोनपे वरून देऊ शकता. नंबर आम्ही तुम्हाला डिस्प्ले केलेला आहे, या व्हिडिओच्या शेवटी पण आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आपण तो देत आहोत. तेव्हा फक्त तुम्हाला इतकंच करायचं आहे, तुमच्या इच्छेनुसार, आम्ही जबरदस्ती काहीच करत नाही. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जी सन्मान निधी पाठवायची आहे ती पाठवा. त्याचं कारण असं आहे की मित्रांनो, इतकी मोठी यंत्रणा राबवण्यासाठी आपल्याला संसाधनांची गरज आहे. काही गोष्टी अशा असतात ज्या पैशांशिवाय होतच नाहीत. मान्य आहे की प्रत्येक गोष्ट पैशाने विकत घेता येत नाही, पण पैशामुळे बऱ्याचशा गोष्टी अडतात.
आणि म्हणूनच आपल्या परिवारातील कोणालाही अशा अडीअडचणी येऊ नयेत याचसाठी आपण हे उपक्रम सुरू केलेले आहेत. रोजगाराच्या योजना आहेत, ज्येष्ठांसाठीच्या योजना आहेत, रुग्णांसाठीच्या योजना आहेत, रोजगाराच्या नवीन उद्योजकांसाठीच्या योजना आहेत, पार्ट टाइम बिझनेस किंवा पार्ट टाइम जॉबच्या योजना आहेत. तेव्हा प्लीज प्लीज या उपक्रमात सहभागी व्हा. अजून एक छोटीशी नम्र विनंती आहे, जर कोणी निगडीमधून हा व्हिडिओ बघत असेल तर आमची विनंती आहे, आमचे म्हणजे आपल्याच परिवाराचे एक सदस्य हे निगडीमध्ये राहतात, त्यांचं वय 50 वर्ष आहे आणि त्यांची व्यथा अशी आहे की ते सध्या बेरोजगार आहेत. त्यांना दृष्टीचा सुद्धा थोडासा त्रास आहे, दिसण्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे त्यांना. आणि त्यांनी आपल्याला मेसेज करून विनंती केलेली आहे की माझ्या रोजगारासाठी जर काही करता आलं तर कृपया बघा. तर निगडीमध्ये जर कोणी व्यावसायिक असतील आपले, जे यांना नोकरी देऊन रोजगार देऊ शकतात, तर त्यांनी कृपया आम्हाला संपर्क करा. आम्ही त्यांचे त्या व्यक्तीचे सगळे डिटेल्स तुम्हाला पुरवतो. मित्रांनो, अशीच एकमेकाला आपल्याला साथ द्यायची आहे आणि पुढे जायचं आहे. ही यंत्रणा त्याचसाठी काम करत आहे. आपण फक्त भंबपगिरी करणार नाही आहोत. आम्हाला जेसीबीनं स्वतःवर फुलं उधळून घ्यायची नाहीत, तर आम्हाला आपली जी फुलं आहेत ना, आपली पुढची पिढी, ती कोमेजू द्यायची नाहीये. रोज थोडं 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 त्यांना पाणी देत, त्यांना उमलू द्यायचं, त्यांना फुलू द्यायचं. म्हणूनच हे उपक्रम आपण राबवत आहोत. तेव्हा तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे वाटेल तो सन्माननिधी आम्हाला पाठवा. त्याचा जीपेचा किंवा फोनपेचा स्क्रीनशॉट घ्या. 8855099843 हा जीपे फोनपे नंबर, हाच व्हॉट्सअप नंबर. या व्हॉट्सअप नंबरवर तो स्क्रीनशॉट आम्हाला शेअर करा. तुमच्या नावाची रीतसर पावती बनते, तुम्हाला एक सदस्यता क्रमांक मिळतो आणि मग तिथून पुढे योजनांचे कसे कसे लाभ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे ही माहिती मिळते. आज अनेक जणांनी आज सन्मान निधी पाठवलेला आहे. उद्या दिवसभरामध्ये या सगळ्यांना त्यांच्या पावत्या मिळणार, सोबत सदस्यता क्रमांक सुद्धा. जे कोणी सध्या हा व्हिडिओ बघत आहे, नम्र विनंती, कृपया सहभागी व्हा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, सुंदर.